लोणंद तालुका खंडाळा येथे Republican Party of India Athawale गटचे नूतन पदाधिकारी यांचा सत्कार सोहळा तसेच मार्गदर्शनपर कार्यक्रम पंचशील बुद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात पार पडला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांना या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान लाभले. कार्यक्रमाच्या प्रारंभी अशोक बापू गायकवाड यांचा शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी बापूंनी पक्षाच्या ध्येय धोरणांविषयी मार्गदर्शन करताना नूतन पदाधिकाऱ्यांना दिशा व सूचना दिल्या. तसेच लोणंद येथील रेल्वे जंक्शनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबाबतचा ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला. हा ठराव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे सादर करून रेल्वे मंत्रींपर्यंत पाठपुरावा करण्याचे ठरले. कार्यक्रमात नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अध्यक्ष सागर खरात, उपाध्यक्ष सुहास कांबळे, चेतन खरात, संघटक सुनील अण्णासाहेब खरात, कार्याध्यक्ष दादासाहेब रणदिवे, खजिनदार तेजस खरात, सहखजिनदार अक्षय दगडे, सरचिटणीस Santosh Kharat, I T C L प्रमुख सलीम शेख, निखिल रवींद्र खरात, कार्यकारिणी सदस्य अशोक माळी, विशाल काकडे, मंगेश माने, दत्तात्रय खरात यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला पूज्य भंते धम्मानंद बोधी, ज्येष्ठ मार्गदर्शक Balkrishna Kharat, Republican Party of India तालुका अध्यक्ष अजित नाना गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष दत्तात्रय खरात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल खरात, समस्त खरात समाजाच्या वतीने वैभव उर्फ बंटी खरात, बाळासाहेब खरात, संतोष माणिक खरात, सागर खरात तसेच वेदांत शिंदे, बंटी मोरे, भैया जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन दत्तात्रय खरात यांनी केले तर आभार संतोष खरात यांनी मानले.